नमस्कार. जालना जिल्हा police patil bharati संदर्भामध्ये मुलाखतीचं माहिती स्वतः उपविभागीय अधिकारी उपजिल्हाधिकारी रामदास दौंड त्यांनी स्वतः जालन्याची काय वेबसाईट आहे त्यावरती दिलेली आहे. कुठले डॉक्युमेंट आणायचे आहेत, कंपल्सरी कुठले डॉक्युमेंट आहे, कागदपत्र आहे, ते जर तुमच्याकडे नसतील तर तुम्हाला त्या ठिकाणी प्रवेश दिला जाणार नाही, अपात्र केलं जाईल. तर हा या व्हिडिओमध्ये ती सगळी डिटेलमध्ये माहिती दिली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित पूर्णपणे पहा. त्यांनी काय माहिती दिलेली आहे, कुठले डॉक्युमेंट आणायचे सांगितलेले आहेत, कुठल्या वेळेत तुम्हाला हजर राहायचं सांगितले, पूर्ण डिटेल. आणि त्यांनी वेबसाईटवर जालन्याची जी आपली वेबसाईट आहे त्या जालन्याच्या वेबसाईटवर अधिकृतपणे एक व्हिडिओसुद्धा शेअर केला, तोच व्हिडिओ मी तुम्हाला इथं देत आहे, तो पूर्ण व्यवस्थित पहा. तुम्हाला काय वाटतंय, कुठले डॉक्युमेंट, तर त्यांनी हॉल तिकीटसुद्धा सांगितलं. तुमचं जे हॉल तिकीट होतं एक्झामला बसलेला तुम्ही, ते हॉल तिकीटसुद्धा तुम्हाला सोबत घ्यायचं आहे, त्याच्यासोबत तुमचं आधार कार्डसुद्धा सोबत आणायचं आहे. या दोन गोष्टी नसतील तर तुम्हाला इंटरव्ह्यूला बसू दिलं जाणार नाही. त्याच्यानंतर पुढचा टप्पा आहे तुमच्या इंटरव्ह्यूचे जे काही डॉक्युमेंट असणार आहेत, कोणते डॉक्युमेंट कंपल्सरी आहेत ते असतील तर तुम्हाला इंटरव्ह्यूला तिथं पात्र केलं जाणार आहे, अन्यथा अपात्र केलं जाईल. त्यासोबत इंटरव्ह्यूला कसं जायचं, आत्मविश्वास द्यायचं, सगळं डिटेल त्यांनी माहिती दिली आहे. तर तो व्हिडिओ शेवटपर्यंत हा बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी त्यांनी काय म्हटलेली ही माहिती दिली आहे, कारण सगळेजण जालना वेबसाईटला जात नाहीत. आपल्या चॅनलच्या माध्यमातून जेवढे काही इथं जालना जिल्हा police patil bhartiसाठी जोडलेले जे स्पर्धक आहेत, जे मुलाखतीसाठी पात्र झाले, ठीक आहे, ज्यांची आज मुलाखत आहे आणि आजपासून तुमच्या मुलाखती सुरू झाल्या, संपूर्ण डिटेल माहिती पहा. आपले बॅच जॉईन करायला तुम्हाला एक मुलाखतीसाठी छोटंसं एक 8 पेजेसचं एक PDF दिलेली आहे, त्याच्यानंतर दुसरे एक 45 पेजेसची PDF आहे, त्या सगळी पोलीस पाटीलची भरतीची माहितीसुद्धा दिली, ती व्यवस्थित वाचून जा. आणि मुलाखत म्हणजे काय नाही, ऑलरेडी तुम्ही एक्झाम क्रॅक केलेली आहे, आता तुमचा शेवटचा टप्पा म्हणजे तो मुलाखत असतो. तिथं एकदम जसं तुम्ही घरी संवाद साधता संवाद साधा, तुम्ही नवीन आहात, घाबरणार यात कुठली शंका नाही आहे, परंतु समोरचे व्यक्ती अति तुमच्यासाठीच आहे, तुम्हाला ते पास करण्यासाठी तुमची मुलाखत घेते. police patil bhartiसाठी तुम्ही योग्य आहात त्यांना माहिती आहे, कारण तुम्ही ऑलरेडी एक्झाम देऊन मुलाखतीसाठी पात्र झाला, त्यामुळे काळजी करू नका. बिनधास्तपणे ते जे काही प्रश्न विचारतील त्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं व्यवस्थित प्रकारे द्या. ओके, येत नसेल तर स्पष्टपणे सांगा, सॉरी सर, मला या प्रश्नाचं उत्तर माहिती नाही, मी उत्तर जाणून घेण्याचा प्रयत्न नक्की करेल, एवढं म्हणा. येत नसेल तर, येत असेल तर जेवढं तुम्हाला माहिती आहे तेवढी माहिती द्या, तोडकी मोडकी जी असेल ते, आणि मला या संदर्भात एवढीच माहिती असं म्हणा, एकदम रिस्पेक्टली बोला. बाकीची जी काय माहिती त्यांनी दिली या व्हिडिओमध्ये बघून घ्या. ठीक आहे, थांबतो. हा थांबतोय म्हणजे मी नाही थांबत, आता हा माझं बोलणं थांबलेलं आहे. त्यांनी तुम्हाला जे काही सूचना दिलेल्या आहेत ती कंटिन्यू या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे पाहायला मिळेल.
मुलाखती या टप्प्यासाठी काही मार्गदर्शक सूचना मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. आपली गेल्या रविवारी 12 तारखेला लेखी परीक्षा आपली पार पडलेली आहे. लेखी परीक्षेच्या आधारे जे उमेदवार मुलाखतीसाठी पात्र झाले त्यांची यादी संकेतस्थळावर jalnapp.recruitonline.in या अधिकृत संकेतस्थळावर आपण प्रसिद्ध केलेली आहे. तर <clears throat> police Patil पद भरतीसाठी आता सगळ्यात महत्त्वाचा टप्पा असणार आहे मुलाखती. तर सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये मुलाखत आपण कधी घेणार आहोत, तर उद्या दिनांक 15 ऑक्टोबरपासून 19 ऑक्टोबरपर्यंत, म्हणजे एकूण 5 दिवस सकाळी 7:30 ते त्या दिवसाची अंतिम मुलाखत होईपर्यंत आपण मुलाखतीचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. मुलाखतीचं जे सविस्तर वेळापत्रक आहे ते jalnapp.recruitonline.in या अधिकृत संकेतस्थळावर सर्वांना उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक दिवशी आपण किती मुलाखती घेत आहोत, कोणत्या विद्यार्थ्यांचे घेत आहोत, कोणत्या गावाचे घेत आहोत, ही सर्व सविस्तर माहिती त्या वेळापत्रकामध्ये देण्यात आलेली आहे. सर्व उमेदवारांना सूचित करण्यात येते की प्रत्येक उमेदवाराने आपलं जे वेळापत्रकाचं शेड्यूल आहे ते अधिकृत संकेतस्थळावर तपासावं आणि त्यानुसार जे आवश्यक कागदपत्र आहेत ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. त्या आवश्यक कागदपत्रासह मुलाखतीसाठी उपविभागीय अधिकारी कार्यालय जालना येथे सकाळी 7:30 वाजता उपस्थित राहावं. सगळ्यात महत्त्वाची पहिली सूचना असणार आहे की येताना ज्यावेळेस तुम्ही प्रवेश कराल मुलाखतीच्या ठिकाणी त्यावेळेस तुमचं हॉल तिकीट असणं आवश्यक आहे आणि हॉल तिकीट बरोबर तुमचं आधार कार्ड असणं आवश्यक आहे. हॉल तिकीट आणि आधार कार्ड असल्यावरच तुम्हाला मुलाखतीच्या ठिकाणी म्हणजेच उपविभागीय अधिकारी कार्यालय जालना येथे प्रवेश देण्यात येणार आहे. <clears throat> दुसरी सगळ्यात महत्त्वाची सूचना जी असणार आहे की आवश्यक कागदपत्र कुठले कुठले आहेत, तर मुलाखतीसाठी सगळ्यात आवश्यक कागदपत्र असणार आहे तुमचं 10वीचं प्रमाणपत्र किंवा गुणपत्र, त्यानंतर 12वीचं प्रमाणपत्र किंवा गुणपत्र, त्यानंतर पदवी एखादी धारण केली असेल तर ते पदवीचं प्रमाणपत्र किंवा त्याचं गुणपत्र, त्यानंतर तहसीलदार यांनी निर्गमित केलेलं एज आणि डोमिसाईल सर्टिफिकेट म्हणजे अधिवास प्रमाणपत्र, त्यानंतर जातीचं प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, त्याच्यानंतर नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, त्यानंतर आहे लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, ॲफिडेव्हिट ऑफ स्मॉल फॅमिली, त्यानंतर तुमचं आधार कार्ड जे मी तुम्हाला अगोदरच सांगितलं आहे, त्यानंतर उमेदवाराचं प्रवेशपत्र म्हणजे हॉल तिकीट जे की तुम्हाला प्रवेश मिळवण्यासाठी आवश्यक असणारे मुलाखतीच्या ठिकाणी, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं असणारे नमुना फ म्हणजे एखाद्या महिलेचा विवाह झाल्यामुळं तिच्या नावात जर बदल झाला असेल तर नमुना फ मध्ये स्वयं घोषणापत्र भरून देणे आवश्यक आहे. नमुना फ चा जो स्वयं घोषणापत्राचा नमुना आहे तो आपल्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. <clears throat> आता या डॉक्युमेंट्सची जी मी यादी तुम्हाला वाचून दाखवली <clears throat> याच्यामध्ये आवश्यक काय असणार आहे, हे सर्व मूळ कागदपत्र तुम्ही सोबत आणणे आवश्यक असणार आहे आणि ह्या मूळ कागदपत्रांसोबतच त्याच्या 2 प्रती पण आणणं आवश्यक असणार आहे, 2 संच त्याचे सोबत आणणे आवश्यक असणार आहे, ते तुम्ही सेल्फ अटेस्टेड केलेले असणे आवश्यक असणार आहे. परत यासोबतच तुम्हाला रिसेंटमधले तुमचे नजीकच्या काळातले 2 पासपोर्ट साईज फोटो यासोबत आणणे देखील यासोबत आवश्यक असणार आहे.
त्यानंतर सर्वात महत्त्वाची जी सूचना आहे की तुम्हाला जे मुलाखतीचं वेळापत्रक कळवलं गेलेलं आहे हे फक्त अधिकृत संकेतस्थळावरच कळवलं गेलं जाणार आहे. तुम्हाला ते वैयक्तिकरित्या किंवा पर्सनली किंवा कुठलंही पत्र देऊन कळवलं जाणार नाही. त्यामुळं ही उमेदवाराची जबाबदारी आहे, त्यांनी त्या अधिकृत संकेतस्थळावर आपलं मुलाखतीचं वेळापत्रक तपासणं. आपण पात्र झालो असेल तर हे जे मी सांगितलेले कागदपत्र आहे आणि त्याच्याबरोबर दोन संच जे सांगितले त्यासोबत मुलाखतीसाठी सकाळी 7:30 वाजता दिलेल्या वेळापत्रकानुसार उपविभागीय अधिकारी कार्यालय जालना येथे उपस्थित राहणं. <clears throat> यामध्ये शेवटची एक सूचना सांगतो की यातलं कुठलंही मूळ कागदपत्र जर तुम्ही याच्यामध्ये सादर केलं नाही तर तुम्हाला मुलाखतीसाठी पात्र केलं जाणार नाही, मुलाखत त्याची घेतली जाणार नाही. त्यामुळे ही सर्वस्वी उमेदवाराची जबाबदारी आहे की त्याने मूळ कागदपत्र सादर करावे. यातलं कुठलंही मूळ कागदपत्र जर सादर केलं गेलं नाही तर त्याचा मुलाखतीसाठी विचार केला जाणार नाही. तर मी या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देतो मुलाखतीसाठी आणि सगळ्यांनी चांगली मुलाखतीची तयारी करा आणि मुलाखतीसाठी आत्मविश्वासाने पुढे जावा आणि.